हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
अ, हो, मला अनुभव सांगायचा होता मॅडम.
आत्ता सांगताय का?
अ, हां, मी सांगू शकते.
हां, कुठून बोलताय तुम्ही?
मी कल्याणमधूनच बोलते.
अरे वाह! <chuckles> कुठे?
हां, <chuckles> मी बिर्ला कॉलेजच्या इथे राहते.
<chuckles> अरे बापरे! माझ्या घराजवळच राहता.
हां, मी मागे हो मागे बघा मी तुम्हाला अनुभव शेअर केला होता माझ्या पर्सचा, पर्स हरवली होती गाडीवरून.
हो, हो, पार्लर आहे ना तुमचं?
हां, पार्लर. अरे वा, किती तुमच्या एवढ्या लक्षात राहतं.
बरं, बरं, बरं. आलं लक्षात. <chuckles> मग राहतं ना.
<laughs>
ते होती तिकडे गेलेलात ना?
हां, बरोबर बरोबर.
हां, हां, हां.
हां हां.
मग आता?
अ, आता पण एक छान अनुभव आला. आता ते एकवीस दिवसाचं पारा एकवीस दिवसापर्यंत पारायण वगैरे चालू आहे सध्या.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर म्हणजे आता हे शेवटचे म्हणजे एवढ्या दिवस मी हे केलं गुरु आपलं स्वाम सारामृताचं होती आणि आता हां आता हे पुढे हे सात दिवस मी गुरुचरित्र कर करते आहे.
अच्छा, हां. अच्छा.
तर हां हां तर मला म्हणजे असं गुरुचरित्राचं करायचं होतं पण नाही जमलं, पार्लरमुळे कसं जमत नाही ना ते सगळं.
अरे वाह! बरोबर. हो, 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 हो.
हां, तर तर आजच एक छोटासाच अनुभव आला पण खूप सुंदर आला.
हां, हां.
आणि आता ह्या माग म्हणजे ह्या पाच सहा दिवसापूर्वी माझे सारामृताचे एकवीस पारायणं कंप्लीट झाले. तर त्या हां त्या दिवशीचा एक अनुभव सांगते आणि आजचा एक, असं दोन अनुभव आहेत माझ्याकडे.
ओह! हां. हो, हो, हो. सांगा ना. हां. हां.
तर ज्या दिवशी एकवीस दिवसाचं पारायण कंप्ले म्हणजे एकविसावं माझं पारायण कंप्लीट झालं ना मॅडम, त्या दिवशी दोन तीन दिवसापूर्वी मला एक इन्क्वायरी आली होती क्लाससाठी, पार्लरचा क्लास, मेकअपच्या क्लाससाठी इन्क्वायरी आली होती.
हं. हां. ओह! अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां हां तर मग त्यांनी बोललं की मी दोन तीन दिवसांनी सांगते तुम्हाला असं की मी येणार आहे की नाही येणार आहे वगैरे असं.
हं, हं. हां. हं. हां, हां, हां.
तर मी त्यांची दोन तीन दिवस वाट बघितली पण काय रिस्पॉन्स म्हणजे त्यांनी काय मला कॉन्टॅक्ट नाही केला नंतर.
हां, हां, हां.
तर मी म्हटलं मग <clears throat> म्हटलं जाऊ दे आता, म्हणजे आपल्याला ती एक असं हे राहते ना की येईल बाबा आपल्याकडे किंवा काय असं.
हां, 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 हां.
हां, तर मग म्हटलं जाऊ दे. मला ते सारामृत वाचताना सारखं सारखं आठवत होतं की अरे ती आली तर बरं होईल, आली तर, पण काय हां असं मग मला असं वाटत होतं की माझं इथे कॉन्सन्ट्रेट होत नाही आहे, वाचण्यामध्ये कॉन्सन्ट्रेट होत नाही, तोच विचार माझ्या मनात येतो आहे असं वाटतं.
<chuckles> हं. हां, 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 हां. हां.
मग जसं माझे एकवीस अध्याय कंप्लीट झाले ना तर मी त्यांचा म्हणजे तिचा नंबर होता ना तो मी म्हटलं नंबर डिलीट करून टाकते, म्हणजे मला असं एक हे नाही राहणार की येणार आहे किंवा इन्क्वायरी करेल परत किंवा काय हां असं.
हं. हां. हां, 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 हां.
तर मी आहे ना मॅडम तो नंबर त्यांचा डिलीट करून टाकला आणि म्हटलं चला आता मी शांत डोक्याने पुढचा पुढची प्रार्थना करेन असं.
हां. बरोबर. <chuckles> <chuckles> खरं आहे अगदी.
आणि मी सो हां आणि मी स्वामींची म्हणजे हे करायला लागले, आरती करत होती, म्हणजे पारायण कंप्लीट झालं म्हणून मग आरती करत होते.
हां. हं. हां, हां, हां.
तर आरती करता करताना दोन वेळा मला म्हणजे कॉल आला, एक कॉल आला असा.
हं.
तर मी काय हां मी घेतला नाही, मी कट केला कारण आरती करत होती ना म्हणून.
अच्छा. हं. हं. बरोबर. हां, हां.
हां असं. आणि आरती झाली आणि म्हटलं बघू कोणाचा फोन आला आहे तर मी कॉल बॅक करते करून असं.
हं. हां, हां.
तर मॅडम त्याच त्याच क्लायंटचा मला फोन होता आणि ती मला बोलली की मी सोळा तारखेपासून तुमच्याकडे क्लासला येते करून असं.
हां. अय्या! <laughs> ओह! किती छान.
हां.
आणि कल्याणच्याच ना?
हां.
हां, हां, हां.
नाही आणि ती गोष्ट म्हणजे माझी जी ती ती जी क्ला क्लायंट आहे ना ती कोकणामधून इकडे माझ्याकडे शिकायला येते एक महिन्यासाठी.
हां. एक
ती कोणाकडे तरी राहणार आहे आणि मग माझ्याकडे ती शिकते.
हं. हं.
कारण मी एक मध्ये गेलेली कोकणामध्ये तर मा म्हणजे तिथे त्यांनी माझं काम बघितलेलं तर मग त्यांना आवडलेलं, तर ते बोलले तुम्ही क्लास घेता तर मग ती इकडे येते असं.
हं, हं. हं, हं. किती छान ना ताई.
तो हां.
<laughs> बघा आता तुमचं ना तो क्लास इतका फास्ट वाढेल ना, खूप छान फास्ट वाढेल.
<laughs> म्हणजे मला असं वाटत हां. नाही खरंच खरंच. खरंच खूप म्हणजे मला ते एक खूप म्हणजे छान असा तो एक अनुभव आला.
<chuckles> हं.
आणि आज आज मी गुरु संक्षिप्त गुरुचरित्र पारायण वाचलं आणि हां आणि स्वयंपाक करत होती मी, तर स्वयंपाक करता करता ते अनुभव असतात, तर एका दादाचा तो अनुभव सांगत होता तो आणि मला तो हां आणि ते सांगत होते म्हणजे स गुरुचरित्राबद्दल हे द्या करून म्हणजे माहिती सांगत होते.
हां. अच्छा. हं, हं. हां.
आणि ते बोलत होते की आपलं ते गाणगापुराच्या तीरावरती जाऊन एकदा तरी तिथे तर एकदा तरी तुम्ही हे करा करून म्हणजे पारायण करा वगैरे हे ते.
बरोबर. हां. हं, हं, हं.
हां तर मला पण असं ना वाटत होतं की म्हणजे माझं माझ्या जीवनात पण असा एखादा क्षण यावं म्हणजे यावं असं आणि मला तिथे जाण्याची संधी मिळावी, मला तिथे करायला भेटावं पारायण वगैरे.
हं. हं. नक्की, नक्की मिळणार ताई, नक्की.
हां. <laughs> हां तेच असं झालं.
<chuckles>
आणि मॅडम अक्षरशः काय झालं, ते दादा बोलत होते असं, माझ्या डोळ्यातून एवढं घळाघळा पाणी व्हायला लागलं ना, पण म्हणजे ते दुःखाचं नव्हतं, म्हणजे मला तिथे जायला भेटत नाही त्याचं नव्हतं ते, म्हणजे अक्षरशः आपण नाही का एखादा अनुभव ऐकतो आणि मग तो आपल्या अंगावर असा शहारा येतो आणि हां हां तसं मला झालं.
हं. हं, हां. हां, हां. हां, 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 हां. शहारा येतो. हो, हो, हो.
आणि मी म्हणजे ना असं मला असं वाटत होतं की कधी मला तो क्षण भेटेल, मी तिथे जाईन आणि मी असं करेन.
हं. भेटेल. हां, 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 हां. बरोबर.
आणि माझ्या डोळ्यातून असं ना पाणी वाहायला लागलं.
आई गं!
आणि मग मी मी परत देव देवघराच्या इथे गेले आणि मी स्वामींना म्हटलं, स्वामी मला माहीत नाही आता असं काय वाटतं, पण मला आता या क्षणाला असं वाटतं ना की तुम्ही मला भेटलेत करून असं.
हं.
आणि ते माझं माझ्या डोळ्यातून जे पाणी येतं ना ते खुशीचं पाणी आहे, म्हणजे असं मला कोणतं आनंदाचं पाणी आहे असं मला वाटतंय असं.
हो. <chuckles> आनंदाचा, आनंदाश्रू. हां. हं, हं.
आणि मी असं डोळ्यातून पाणीच येत होतं खूप, म्हणजे खूप रडले मी अशी.
आई गं! हां, हां.
आणि मॅडम तेवढ्यात काय आलं माहिती आहे, मा मी स्वयंपाक करत होती ना, स्वयंपाक करता करता मी घड्याळाकडे बघायला गेली, तर तेव्हा किती वाजले होते मॅडम, बारा वाजून पंचवीस मिनटं झाली होती.
हां. <chuckles> हां.
मग मला असं वाटलं की नाही, असं बोलतात ना की बारा ते साडेबारामध्ये आपल्या घरी कोणत्या ना कोणत्या रूपाने दत्तगुरू येतात असं.
हां. हो, हो. बरोबर. हां, हां.
तर मला असं वाटलं की कारण ते मला ना असं म्हणजे मला जे वाटत होतं, जे पण काय फील होत होतं ना, ते आपले गुरु भेटल्यावर जे आपल्याला खुशी होते ना, ती तो आनंद मला जाणवत होता.
हं. हां, हां. तो आनंद. हां, हां, हां.
मला असं वाटलं की म्हणजे हा खूप म्हणजे माझ्यासाठी हा आनंद खूप होता आज, की मी म्हणजे म्हणजे मी पारायण करत होते आणि त्या त्याच दरम्यान मला असं म्हणजे आपण कधी कधी देवाकडे कसं काय दुःख असेल तर रडतो की हे माझं असं का होत नाही आहे तसं काय, पण आज माझं तसं काहीच नव्हतं की मला दुःख आहे कसलं किंवा म्हणून मी माझ्या डोळ्यातून पाणी येतंय किंवा काय <laughs> असं मला म्हणजे ते एक छान वाटलं मॅडम, हे मला सांगायचं होतं.
हं. हां. बरोबर. हां, हां. हो, हो, हो. हां. हां. आई गं! <chuckles> हां. मस्तच, मस्तच ताई. आणि तुमचा क्लास इतका फॉर्ममध्ये येईल ना, तुमचं जर काही कार्ड असेल तर पाठवून ठेवा, आपल्या स्टेटसला ठेवू आपण.
हो हो. हां. नक्की नक्की मॅडम, नक्की नक्की मॅडम.
कल्याणवाल्यांना तरी यूज होईल. हां. हां.
अजून मॅडम अजून एकदा फक्त अजून एक सांगायचं होतं मला तुम्हाला.
हां.
मी गाणगापूरला गेली होती ना, म्हणजे आमचं स्वामीच्या स्वामी हे काय अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर असं ते सगळं आमचं हे होतं.
हं. हां. हां.
एक वर्ष झालं असेल, पण मग जेव्हापासून तिकडून आले ना सगळं चेंज झालं म्हणजे जीवनामध्ये, म्हणजे हर एक गोष्ट खरंच खूप म्हणजे खूप असं.
हं. हो ना? अरे वाह!
आणि आम्ही तिथे गाणगापूरच्या इथे म्हणजे अक्कलकोटच्या इथे म्हणजे दर्श त्यावेळी दर्शन वगैरे असं करून आलो.
<chuckles>
मी तेव्हा काय काहीच नाही करायची मॅडम, म्हणजे स्वामींची सेवा वगैरे असं काहीच नव्हतं मी करायची.
हं. अच्छा. हां.
तारक मंत्र फक्त आवडायचं तर ते लावायची कधीतरी असं.
थोडंफार. हां. हां, हां.
पण तिथे आम्ही जेव्हा गेलो ना ह्याला
हं.
कुठे अक्कलकोटला, आम आमचा एकवीस जण एकोणीस जणांचा ग्रुप होता.
हां. हां, हां.
आम्ही सगळे पाया पडून वगैरे बाहेर आलो.
अच्छा, अच्छा. हां, हां.
नंतर मग बाहेर मी येत होती ना तेव्हा ते स्वामीं स्वामींना पालखीतून जे अन्न म्हणजे काय नैवेद्य दाखवतात ना, ती पण मला पालखीचं दर्शन भेटलं.
हं. हं. हो, हो. बरोबर.
आम्ही त्याला हात वगैरे लावला, खूप छान वाटलं तेव्हा असं की.
हां. अरे वाह!
आणि मी पुढे हां मी पुढे आम्ही आलो बाहेर तर आम्ही सगळेजण उभे होतो आणि दोघी तिघीजणी ते शॉपिंग करायला गेल्या होत्या म्हणून त्यांची वाट बघत होतो.
हं, हं. हं. हां, अरे वाह! हां.
तर तिथे आल्या, तिथे ना मॅडम दोघीजणी ना दोन बायका आल्या आणि मला बोलल्या, म्हणजे त्या एवढ्या ह्याच्यात ना कोणालाच नाही बोलल्या, पण मला बोलल्या की ताई काहीतरी खायला देते का तू करून असं.
हं. हां. ओह! हां, हां.
तर हां, तर मी म्हटलं ठीक आहे, चला काय खाणार तुम्ही. तर त्यांनी मला साईडलाच तिथे एक दुकान होतं, तिथे ते बोलले की आम्हाला इथे हे द्या.
हां. हां.
मग मी त्या काकांना बोलली, मी त्यांना विचारलं तुम्हाला काय खायचं, तर त्यांनी सांगितलं हे खायचं आहे.
हां. हं.
म्हटलं चालेल, किती पैसे झाले, आणि मग मी ते देऊन दिले त्यांना आणि परत आली.
हां, हां.
परत आली तोपर्यंत अजून एक बाई आली तिथे माझ्याकडे आणि हां अजून एक बाई आली आणि मला बोलली की बाई मला जेवण दे ना, काहीतरी खायला दे ना.
हं, हं. अरे बापरे! हां. हं. हं. अगं बाई!
आणि ते हां परत मी त्यांच्याकडे गेले आणि त्यावेळी त्यावेळी ना मॅडम मला असं वाटलं ह्या दोघींनी खरंच जेव खातायत की नाही बघूया, नाही तर कधी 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 असं असतं ना की ते मागतात आपल्याकडून आणि पैसे त्या दुकानदारांकडून वगैरे घेऊन घेतात असं.
हं. <laughs> हो, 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 हो.
हां, असं मला तेव्हा असं वाटलं की, पण मग मी ती पण बाई त्याच दुकानात गेली आणि बोलली खायचं आहे करून. मग त्या तेव्हा मी बघितलं त्या त्या दोघी जेवत होत्या, म्हणजे त्यांनी जे पण काय मागितलं होतं ते खात होत्या.
अगं बाई! <chuckles> हां, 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 हां.
आणि नंतर ही पण गेली, मग मी हिचे पण पैसे दिले आणि म्हटलं हा काका यांना पण काय पाहिजे ते देऊन द्या.
हं.
त्यांना विचारून घेतलं आणि त्यांचे पैसे देऊन दिले.
हं. हं, हं. हां, हां.
म्हणजे पण हां तेव्हा मग हां तेव्हा मला काही कळालं नाही मॅडम की काय आहे.
किती छान हो ताई तुम्ही. <chuckles> हं. हं.
पण बघा ना मी तिथे गेली त्या तीन तीन जणांना, म्हणजे तेव्हा मला एक खुशी झाली की माझ्याकडून अन्नदान झालं किंवा काय असं त्याचं.
हां, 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 हां.
पण आज त्याची खुशी वाटते की मी तीन जणांना त्या दिवशी अन्नदान केलं होतं. म्हणजे माहीत नाही माझ्याकडून आहे ना की असं दस <laughs> मला म्हणजे तेव्हा मला हा अनुभव येतोय की काय होतंय असं काहीच होत मला कळत नव्हतं की म्हणजे तेव्हा म्हणजे मी असं जायचं म्हणून आम्ही थर्टी फर्स्ट तिकडे नवीन वर्ष काय तर अक्कलकोटपासून सुरू करायचं असं असं सुरू.
अरे वाह! किती पुण्याचं काम झालं ताई. हं, हं. <chuckles> हो, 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 हो. सुंदर, सुंदर. खूप छान ताई.
आणि तिथे हा अनुभव आला होता, खूप छान वाटलेलं त्या.
खूप सुंदर. मी शेअर करते हां ताई.
हो हो हो, thank you ma'am.
हं. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
हो हो हो.